शंभर दिवस सांगलीतील शंभर ठिकाणं. आपला एम एच टेनवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दिवस तेरावा आणि आपण आलेलो आहोत सांगलीवाडीतल्या कृष्णामाईच्या काठावरती. निसर्गाने संपन्न असणारा हा परिसर पाहिल्यानंतर जर तुम्ही दुपारी, संध्याकाळी कोणत्याही वेळेला आलात तर गर्द झाडी आणि आजूबाजूचं वातावरण तुम्हाला प्रसन्न करतं.
न भात पेरता.
आपल्याला इथून दिसतोय तो आयर्विन पूल आणि त्याच्या बाजूची ही कृष्णामाई. हा घाट अतिशय शांत निवांत असतो, गर्दी अजिबात नसते, त्यामुळं इथं जाऊन निवांतपणे या दृश्याचा आनंद घ्यायला खूप बरं वाटतं.
स्वप्न साजिरे नभात पेरता. सो
सांगलीवाडीच्या श्रद्धेचं स्थान असणारं हे महादेवाचं मंदिर. महापुराच्या काळात या मंदिराच्या वरून पाणी जातं, त्यामुळं किती भयावह परिस्थिती असते याचा तुम्हाला अंदाज येईल.
त्यात वाटेवरी.
पण सांगलीची जीवनदायिनी ही कृष्णामाई सध्या संथ वाहते. समोर दिसणारा जो परिसर आहे तो सरकारी घाट आहे. आपण याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये तो पाहिलेला आहे आणि हा आयर्विन पूल, याच्याबद्दल आपण लवकरच बोलणार आहोत. पण हा संपूर्ण परिसर अतिशय नयनरम्य आहे आणि सांगलीतल्या लोकांनी सांगलीवाडीमध्ये जाऊन आनंद घेण्यासारखं हे एक सुंदर ठिकाण आहे. नक्की भेट द्या. आपला एम एच टेनला फॉलो करा.